महत्त्वाची आहे आणि त्याहीपेक्षा अनेक कारणांसाठी या निवडणुकीचे निकाल महत्त्वाचे आहेत, कारण या प्रचारादरम्यान जे जे प्रश्न उपस्थित झालेले होते त्या सगळ्याची उत्तर मिळायला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. काही क्षणातच आता पहिला कल आपल्यापर्यंत आलेला असेल आणि त्यामुळे ही पूर्ण आज दिवसभरात या शेवटचा निकाल येईपर्यंत आणि त्यानंतर देखील या सगळ्या निवडणुकीचं विश्लेषण, या मतदान प्रक्रियेचं विश्लेषण आपण करत राहणार आहोत. अवघ्या काही क्षणामध्ये आता पहिला कल हाती येईल. सगळ्यात पहिला कल Zee 24 तासवर आपण बघू शकणार आहात. पुढच्या काही तासामध्ये गुजरातचा फैसला, जो काही अंतिम फैसला असेल. बिलकुल Zee 24 तासचे मुख्य संपादक विजय कुवळेकर आपल्याबरोबर आहेत. विजय सर, मगाशी या आम्ही बोलत होतो की करिश्मा हे एक लक्षण आहे, तो काही परिणाम नाही आहे, अशा प्रकारच्या चर्चेवर आम्ही येऊन ठेपलेलो होतो. आपल्याला काय वाटतं या निवडणुकीकडे ज्या ज्या अनेक कारणांसाठी बघितलं जात आहे त्याच्यामध्ये काँग्रेसचं काय होणार, भाजपचं काय होणार, करिश्म्याचं काय होणार, परफॉर्मन्सचं काय होणार आणि अस्मितेचं काय होणार, अशा अनेक गोष्टी आहेत. आपल्याला काय वाटतं की आता ह्या सगळ्यापैकी कशी क्रमवारी आपण लावाल या सगळ्या मागच्या काही महिन्यातल्या रणधुमाळीची?
या सगळ्यात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे पहिलं, मोदींच्या संदर्भामध्ये हा एका अर्थानं राष्ट्रीय पातळीवरचा कौल असल्यासारखं त्याला स्वरूप आलेलं आहे. वस्तुस्थिती प्रत्यक्षात तसं असण्याचं कारण नाही असं माझं मत आहे. पण तो एक भाग, त्याहीपेक्षा राहुल गांधींच्या नेतृत्वाचा हा कस आहे. काँग्रेसचं पुनरुज्जीवन, राहुल गांधींच्या नेतृत्वाचं पुनरुज्जीवन अशा अर्थानं याच्याकडे पाहिलं जाईल आणि त्यामुळे या दोन दृष्टीने महत्त्वाचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढच्या वर्षी 7 राज्यांमधल्या निवडणुका आहेत. कर्नाटक आहे, मध्य प्रदेश आहे, राजस्थान आहे, अशा राज्यांमधल्या निवडणुका आहेत. त्या राज्यांवरती परिणाम होईल का या दृष्टीनंही याला महत्त्व आहे. म्हणजे मोदींचं नेतृत्व, मोदी आणि अमित शहा अर्थात म्हणजे भाजपचं पर्यायानं भवितव्य, राहुल गांधी आणि काँग्रेस यांचं भवितव्य आणि यांच्या बाबतीतलं स्थान, आणि तिसरी गोष्ट पुढच्या 7 राज्यांमधल्या निवडणुकीचा कौल काय असू शकेल, या सर्व दृष्टीने याला महत्त्व आहे असं दिसतं.
बिलकुल. आज विजय कुणाचा होतो एवढं एकच गोष्ट या निवडणुकीमध्ये महत्त्वाची नाहीये प्रेक्षक हो, तर इतर अनेक निकष आहेत आणि त्याच्यामुळे यापूर्वीच्या घटना 2014 ते 2019 यांच्याबरोबर मधल्या टप्प्यावर होणारी ही निवडणूक आहे. त्याच्यामुळे अनेक अर्थांनी या निवडणुकीतल्या विजय पराजय कुणाचा होतो याला महत्त्व असणार आहे. आपल्याबरोबर विजय कुणाचाही जरी राहिला तरी आत्ताकडे पॅनलवर 3 विजय सध्या आहेत आणि त्याच्यामुळे या तिघांकडूनही आपण हे जाणून घेऊया की त्यांना काय वाटतं. आपल्याबरोबर विजय नाईक आहेत. नाईक सर, सुरुवातीला तुम्ही अनेक कारणं सांगितलेली होती या निवडणुकांची.
मात्र पहिला टप्पा जिथे संपला आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या प्रकारे पूर्ण नूरच बदलला निवडणुकीचा, तर आपल्याला काय वाटतं या बदललेला जो नूर आहे ह्याच्यामध्ये किती परिणामकारकता आहे, या निकालांवर परिणाम करण्याची किती क्षमता आहे?
आत्ता आपण थोड्याच वेळापूर्वी जे बोलत होतो त्याच्यामध्ये मतांचं ध्रुवीकरण हा एक विषय त्याच्यात आलेला आहे. आणि मतांचं ध्रुवीकरण करताना मोदी आणि राहुल गांधी या दोघांनीही हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे तो उचलून धरलेला आपल्याला दिसतो. त्याच्यामध्ये राहुल गांधींच्या निर्णया देवळांना ज्या भेटी दिलेल्या होत्या त्याच्यामध्ये श्रद्धा आणि सबुरी असं साधारणतः त्यांचं एक साधारणतः दिसतं. पण आपल्याला आठवत असेल की बाबरी मशीद जी होती त्या ठिकाणचं जे कुलूप जे होतं ते उघडलेलं होतं त्यावेळचे गृहमंत्री बूटा सिंग यांनी आणि राजीव गांधी यांनी देखील त्यावेळी रामराज्याची भाषा केलेली होती.
बिलकुल
त्यामुळे यावेळी देखील राहुल गांधी यांना आपण जानवं घातलंय का नाही हे विचारण्याची वेळ आली त्यामुळे, आणि जानवं त्यांना दाखवावं लागलं. तर ही जे सॉफ्ट हिंदुत्वाची जी कल्पना आहे ती काँग्रेसला देखील राबवावी लागलेली आहे. कारण मोदी हे कट्टर हिंदुत्व, RSSचं कट्टर हिंदुत्व आणि त्या कट्टर हिंदुत्वापुढे एक सौम्य हिंदुत्व असा हा एक साधारणतः.
बिलकुल. म्हणजे याला जोडून मला हे विचारायचं आहे की ज्या दोन गोष्टी असतात, एक मूलभूत आणि दुसऱ्या तात्कालिक, तर मूलभूत पातळीवर हिंदुत्व हा जो भाजपचा अजेंडा होता त्याच्याकडे काँग्रेसला खेचून यावं लागलं आणि तात्कालिक स्वरूपामध्ये जो विकास हा भाजपचा मुद्दा होता तो सोडून काँग्रेसनी जो प्रचार केला त्याच्या मागे त्याला यावं लागलं. याविषयी आपण बोलूया. मात्र पहिला कल आपल्यापर्यंत येतो आहे, आपण स्क्रीनवर बघू शकाल, भाजप एका जागेवर आघाडीवर आहे, भाजपनी खातं उघडलेलं आहे. बरोडमधून हा पहिला कल भाजपाला आलेला आहे. गुजरातचा पहिला कल सध्या आपण बघतो आहोत Zee 24 तासवर. पहिला नारळ रमणभाई सोळंकी यांनी फोडलेला आहे, बरोडमधून ते आघाडीवर आहेत.